वालचंद नगर जंक्शन पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. आज पत्रकार दिनानिमित्त वालचंद नगर जंक्शन पोलीस स्टेशनचे पी एस I Shri Chaudhari साहेब यांनी आज वालचंद नगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे पोलीस स्टेशन येथे जो सर्व पत्रकार बांधवांचा पुष्पगुच्छ देत सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत केले. कार्याध्यक्ष पोलीस अधिकारी चौधरी साहेब यांनी सामाजिक विविध विषयांवर चर्चा करत पुढील कार्यास शुभेच्छा देत सर्वांना मार्गदर्शन केले. तसेच सर्वच वरिष्ठ पत्रकार बंधूंनी विविध विषयांवर चर्चा करत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच ज्येष्ठ पत्रकार तसेच पुणे जिल्हा प्रतिनिधी श्री हेमंत जावीर यांनी देखील सर्वांना मार्गदर्शन करत आपले विचार मांडत सर्वांचे आभार मानले. त्यावेळी प्रहार न्यूजचे इंदापूर तालुका प्रतिनिधी सागरभाऊ लोंढे यांनी देखील आपले विचार मांडले. यावेळी सत्यजित रणवरे, महेश कळसाईत, संतोष दहीदुले, शिवाजी पवार, सलीम शेख सर, भीमसेन ओबाळे सर, गणेश कांबळे, संतोष कदम, पुणे शहर प्रतिनिधी राजू पाळेकर, अमोल राजपूत, अतुल सोनकांबळे आदी मान्यवर तसेच ज्येष्ठ पत्रकार कार्यक्रमास उपस्थित होते. आमचे इंदापूर तालुका प्रतिनिधी जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सागरभाऊ लोंढे, इंदापूर.
नमस्कार.
अरे वो अपने उससे पाठीमागं जाऊ द्या.
आज पत्रकार दिन असल्याने आपण सर्वजण वेळात वेळ येऊन आपल्या वालचंदनगर पोलीस स्टेशनला सहकार्याची, मनोकामनेची, प्रेरणादायक आणि मनापासून सर्व काम करणारे आपण सर्व आहात.
हाँ, उसकी मिसेज भी, हाँ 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 जी, उसकी मिसेज चालू होती U P C M P C कर रही थी. अपने घर की से रह रही थी वो नगर. हम्म.
त्याच्याबद्दल सर्वांतर सर्वांचे आम्हाला आम्ही आभारी आहोत.
हो हो हो. हम्म हम्म.
वालचंदनगर पोलीस स्टेशनतर्फे पी I Donge Saheb, P S I Chaudhar Mithapalli, P S I Tilkekar आणि सर्व पोलीस स्टाफ यांच्यातर्फे सर्वांचं आपल्या पत्रकार बांधवांचं अभिनंदन.
कुछ है तो करो फोन उसको, बोलो छह बंदे लोग मानसा को. ओके ओके.
आणि अशीच आपल्याला रोजची रोज वेळच्या वेळ दैनंदिन गोष्ट कुठली असली तरी आपण या जनतेमध्ये
और ज़्यादा बात करो तो फोन करो मेरे को तो आगे करो. हम्म.
लक्षात आणून देणं ही फार महत्त्वाची गरज असते. कुणी आम्ही चुकू किंवा तुम्ही चुक, कुणी जरी चुकलं तरी आपण त्याला निदर्शनात आणून, जसं लहान मुलं असतं आणि ते रांगत असतं, त्याला नंतर आपण बोटाला धरत असतो, तसा हा एक आपला पत्रकार त्यांचा दुवा आहे. त्याला बोटाला धरून व्यवस्थित वाटेला चालायला लावणं हा महत्त्वाचा पॉईंट आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
तर आपल्याकडून.
त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचा आभार व्यक्त करतो.
अ, पत्रकार टीम तर्फे आणि आमचे बा- पत्रकार बांधव आहेत सर्वजण, तर सरांनी आमचं इथं स्वागत केलं आणि पत्रकार दिनानिमित्त आम्हाला अ, आनंदित केलं, त्याबद्दल मी चावरे सरांचं अतिशय आभार मानतो आणि सर्व टीमकडून अ, त्यांना धन्यवाद देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Thank you.